Shri Swami Samarth. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे भक्त असतील तर मार्गशीर्ष महिन्यात स्वामींची ही सेवा नक्की करा, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपण अनेक प्रकारे स्वामींची सेवा करत असतो, मात्र मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारची व्रत करत असताना स्वामींचे देखील अकरा गुरुवारचे व्रत केले जाते. स्वामींचे हे अकरा गुरुवारचे व्रत आपल्यापैकी बरेच जण करीत असतात. बऱ्याच जणांना आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, शिवाय कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, कामात यश मिळावं आणि स्वामींची सेवा व्हावी म्हणून स्वामींचं अकरा गुरुवारचं व्रत करतात. अकरा गुरुवारचे व्रत केल्यानंतर बऱ्याच जणांना स्वामींची प्रचिती देखील आलेली आहे. आपल्या इच्छा देखील पूर्ण झालेल्या आहेत असा अनेकांना अनुभव आहे. तर हे स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत करताना त्या पूजेची मांडणी कशा प्रकारे करायची आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. swami samarth महाराज हे आपल्याला अनेक अडचणींतून बाहेर काढत असतात. ते आपल्या भक्ताला योग्य तो मार्ग देखील दाखवत असतात. तुम्हाला देखील स्वामींचे अकरा गुरुवारचे हे व्रत करायचे असेल तर पुढील प्रमाणे तुम्ही अकरा गुरुवार व्रताची मांडणी करू शकता. मात्र हे व्रत करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि स्वामींबद्दल अखंड विश्वास असावा. अकरा गुरुवारचं व्रत मार्गशीर्षातील पहिल्या गुरुवारपासून सुरू करावं. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार असाल त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यावी. पाट किंवा चौरंग मांडावा आणि त्या चौरंगावरती किंवा पाटावरती एक वस्त्र अंथरावं. हे वस्त्र लाल रंगाचं असावं. या वस्त्रावर आपल्या घरामध्ये swami samarth महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून ठेवावा किंवा एखादी महाराजांची मूर्ती ठेवावी. swami samarth महाराजांचा जो फोटो किंवा मूर्ती असेल अगदी त्याच्या उजव्या बाजूला घंटी ठेवावी आणि डाव्या बाजूला शंख ठेवावा. ही सर्व मांडणी करत असताना अगरबत्ती आणि धूप याचबरोबर दिवा प्रज्वलित करावा. स्वामींच्या फोटोला सर्वात आधी गंध लावावं आणि स्वामींच्या फोटोपुढे तुम्ही एखादं फळ जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असेल ते ठेवू शकता. एका वाटीमध्ये साखर ठेवावी, त्यामध्ये तुळशीची पानं टाकावी आणि ती वाटी त्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवावी. त्याच्या बाजूला तुम्ही एक छोटा प्याला पाणी भरून ठेवावं. आता जिथे घंटी ठेवलेली आहे त्याच्या समोर आपल्या घरामध्ये असलेली एखादी जपाची माळ ठेवावी. त्यानंतर स्वामीच्या फोटोला किंवा मूर्तीला फुलांचा हार घालावा. हार नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही फुले देखील अर्पण करू शकता. याचबरोबर जर आपल्या घरामध्ये स्वामी समर्थांचे गुरुचरित्र सारामृत पोथी असेल तर तुम्ही ही पोथी त्या पाठावर ठेवू शकता. आता आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही सर्व मांडणी करत असताना अगरबत्ती आणि धूप याचबरोबर दिवा प्रज्वलित करावा.
पण ही मांडणी करत असताना आपल्या मनात कोणतेही विचार येता कामा नये. यावेळी फक्त swami samarth महाराजांचं नामस्मरण करावं. तर आता अशा प्रकारे ही पूजेची सर्व व्यवस्थित मांडणी आपल्याला करायची आहे. आता आपण हे अकरा गुरुवारचं व्रत का करत आहात, म्हणजेच अकरा गुरुवारचं व्रत करण्या अगोदर संकल्प घ्यायचा असतो. हा संकल्प घेत असताना आचमन करावं, म्हणजे नेमकं काय करावं, तर एक ताट घ्यायचं आहे आणि एक ग्लासात किंवा प्यालात पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चमचा किंवा पळी ठेवावी. या पाण्यामध्ये एक फूलसुद्धा टाकावं. आता संकल्प घेताना पळीनं हातात थोडंसं पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यावं आणि ते फूलसुद्धा हातात घेऊन आपली कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही अकरा गुरुवारचं व्रत करत आहात आणि स्वामींची ही सेवा करत आहात असं बोलावं आणि shri swami samarth म्हणून ते पाणी त्या ताटामध्ये किंवा त्या तामणात सोडावं. अशा प्रकारे अकरा गुरुवारचं व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. आता हे अकरा गुरुवारचे स्वामींचे व्रत आहे. हे व्रत करत असताना आपण पूर्णपणे मांडणी केल्यानंतर, संकल्प केल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा shri swami samarth महाराजांचा जप करायचा आहे. याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्राचा जप सुद्धा करावा आणि नंतरच मग पोथी वाचण्यास म्हणजे सारामृत वाचण्यास सुरुवात करावी. त्यानंतर आरती करून प्रसाद घ्यावा. तर अशा प्रकारे तुम्ही अकरा गुरुवारचं व्रत स्वामींसाठी, स्वामींच्या सेवेसाठी करू शकता. त्याचा संकल्प मात्र पहिल्या गुरुवारीच करावा. तर असा हा संकल्प अकरा गुरुवारच्या व्रतासाठी केल्यानंतर एखाद्या गुरुवारी तुम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन एक नारळ आणि खडीसाखर स्वामींच्या चरणी अर्पण करू शकता. ते जर शक्य झालं नाही तर घरच्या घरी स्वामींच्या चरणी नारळ आणि खडीसाखर तुम्ही अर्पण करू शकता. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की आम्हाला सकाळी तेवढा वेळ नसतो, पण अकरा गुरुवारचं स्वामींचं व्रत आणि स्वामींची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, मग त्यासाठी काय करावं? तर तुम्ही सकाळी पूजेची मांडणी करावी आणि आरती करावी. मग दिवसभरात किंवा संध्याकाळी तुम्ही बाकीच्या विधी करू शकता. म्हणजेच तारक मंत्र, याचबरोबर स्वामी समर्थांचा मंत्र आणि सारामृत वाचणं या विधी तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता. फक्त सकाळी तुम्ही पूजेची मांडणी करून आरती मात्र नक्की करावी. तर आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही देखील जर स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत करणार असाल तर अशा प्रकारे मांडणी करून या सर्व विधी पूर्ण करून येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यात स्वामी समर्थांची अशी सेवा नक्की करा. swami samarth आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील.
याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार सुरू असताना म्हणजे देवी लक्ष्मीचे गुरुवार करत असताना या महिन्यात आपण swami seva करायची असेल तर स्वामींसमोर संध्याकाळी हात जोडून बसावं आणि स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकातील श्रीसूक्त आणि महालक्ष्मीचं स्तवन पठण करावं. स्वामी समर्थांच्या आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मी मातेच्या समोर अगरबत्ती लावून स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीमधील श्रीसूक्ताचं पठण करावं. श्रीसूक्त याचं फक्त एकच वेळा वाचन करावं आणि त्यानंतर स्वामी समर्थांच्या नावाचा अकरा वेळा माळ जप करावा. आता अकरा माळी जमत नसेल तर अशा वेळी तीन माळी स्वामींच्या नावाचा जप करू शकता. अशा पद्धतीने या दोनच गोष्टी आपल्याला या सेवेमध्ये करायच्या आहे. विवाहित महिला असतील किंवा पुरुष किंवा शाळेत शिकणारे विद्यार्थी असतील तर ही सेवा कोणीही करू शकतो. घरातील कर्त्या पुरुषानं अशी सेवा केली तर महालक्ष्मीचा आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहतो. म्हणून घरामध्ये असणारी कोणतीही व्यक्ती ही स्वामींची विशेष सेवा आपल्यासाठी आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या सदस्यांसाठी आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी यासाठी, आपल्या करिअरसाठी आणि आपल्या प्रगतीसाठी ही सेवा केली तरीही चालेल. ही swami seva आहे, तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी देखील करू शकता. तर असा हा मार्ग अत्यंत पवित्र आणि त्याचबरोबर गुरुवारचं व्रत केल्यामुळे अत्यंत फलदायी असा हा महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर देवी लक्ष्मी मातेला आणि त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी मातेची सेवा, याचबरोबर स्वामी समर्थांची सेवा आणि मंत्रजप नक्कीच करू शकता. शिवाय मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीपासून अगदी पहिल्या दिवसापासून सुद्धा तुम्ही स्वामींची मार्गशीर्ष महिन्यातील विशेष सेवा करू शकता आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतरच आपण ही सेवा थांबवू शकता. ही स्वामींची सेवा आपल्याला सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी केव्हाही करता येऊ शकते, परंतु शक्यतो आपण सकाळी आपली जेव्हा पूजा होते त्यावेळी देवपूजा झाल्यानंतरच लगेचच देवघरामध्ये बसून ही सेवा तुम्ही करू शकता. तर मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यानंतर दररोज अशा प्रकारे स्वामींची सेवा नक्की करावी. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा लवकरात लवकर स्वामी पूर्ण करतील आणि त्याचबरोबर आपल्या घरावरही स्वामींची कृपा कायम राहील. मात्र स्वामींची सेवा करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि स्वामींबद्दल अखंड विश्वास असायलाच हवा. बोला श्री swami samarth. मार्गशीर्ष महिन्यात स्वामींची सेवा करण्याबद्दल आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. याचबरोबर स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये swami samarth लिहायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.